आज इथे मी रवा आणि मुगाच्या डाळीचा गुळाचा शिरा किंवा गुळातला शिरा करून घेतलेला आहे, जो की अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलांना देऊ शकता, वयोवृद्धांना देऊ शकता, बाळंतिणीला देखील देऊ शकता. अतिशय रुचकर लागतो खाण्यासाठी, अतिशय पौष्टिक देखील आहे. तर हा रवा आणि मुगाच्या डाळीचा शिरा जो की गुळातला आहे तो कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त बाहेर थंडी पडलेली आहे. या थंडीमध्ये आज आपण एक पौष्टिक पदार्थ करणार आहोत, जो की आहे रवा आणि मुगाच्या डाळीचा शिरा. पण हो, हा शिरा आपण करणार आहोत गुळातला. तर रवा आणि मुगाच्या डाळीचा गुळातला आज आपण शिरा करणार आहोत. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्हाला माझ्या सगळ्या रेसिपी ह्या आवडत असतील तर चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पटकन करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही जो मी हे सगळे व्हिडिओज पोस्ट करत असते त्याच्यामधला एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. तर चला आता करूयात आपण रवा आणि मुगाच्या डाळीचा गुळातला शिरा. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी, आज मी वाटीचं मेजरमेंट घेतेय, कपचं मेजरमेंट नाही आहे. तर अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घातला तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर त्यासाठी दोन टेबलस्पून इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर पाव ते अर्धी वाटी आपल्याला तूप लागणार आहे. त्यानंतर एक वाटी म्हणजे रवा जो आहे अर्धी वाटी आणि हा पाव वाटी आपल्याला मुगाच्या डाळीचा रवा घ्यायचा आहे. मग म्हणून एकंदर पूर्ण प्रमाण बघितलं तर एक वाटीचं प्रमाण परफेक्ट होतं. तर एका वाटीच्या ह्या दोन्ही रव्यासाठी लागणार आहे आपल्याला एक वाटीच गूळ आणि एक वाटी गुळासाठी आपल्याला दोन वाटी पाणी लागणार आहे. त्याच्यानंतर लागणार आहेत काही ड्रायफ्रूट्स. इथे मी बारीक चिरून घेतलेत काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे. वेलची पूड लागणार आहे आणि आपल्याला जायफळ लागणार आहे. आता गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवली आहे. त्यामध्ये ही जी मुगाची डाळ घेतली आपण ती घालून घेऊया. आणि ही मुगाची डाळ आपल्याला मंद आचेवरती साधारण तीन ते चार मिनिटं छानपैकी भाजून घ्यायची आहे. मुळात ह्या मुगाच्या डाळीचा कलर आपल्याला चेंज करायचा नाहीये, फक्त हलकीशी तांबूस झाली की लगेच काढून घ्यायची आहे, खूप कलर बदलवायचा नाही. तर हे बघा, ही डाळ छानपैकी भाजून झालेली आहे आपली, बघू शकाल इथे तुम्ही. एवढ्याच रंगावरती आपल्याला ही डाळ छानपैकी भाजून घ्यायची आहे, खूप कलर ह्याचा बदलवायचा नाही. साधारण तीन ते चार मिनिटं लागतात भाजण्यासाठी. आता गॅस मी बंद करते आणि ही डाळ संपूर्णपणे गार करून घेऊन आपण मिक्सरमध्ये ह्याचा ह्याची भरड करून घेणार आहोत किंवा ह्याचा रवा तयार करून घेणार आहोत. हे बघा, मुगाच्या डाळीचा हा रवा मी असा थोडासा ठोकर किंवा थोडासा जाडसर असा वाटून घेतलेला आहे. आणि त्याच्या आधी जेव्हा मी मुगाची डाळ घेतली ती स्वच्छ आधी ओल्या थोड्याशा कपड्याने पुसून घेतलेली होती आणि मगच नंतर भाजायला घेतली आणि नंतर त्याची अशी भरड करून घेतलेली आहे किंवा रवा करून घेतलेला आहे. आता हा अर्धी वाटी आणि हा पाव वाटी म्हणजे एकूण पाऊण वाटी आपला रवा इथे आता तयार झालेला आहे. आता आपण शिऱ्याला सुरुवात करूयात. आता गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवली आहे. त्यामध्ये एक दोन चमचे तेल तूप सॉरी मी आधी घालून घेते. एकूण सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगते की एकूण मला किती तूप लागलेलं आहे. तर सुरुवातीला दोन मोठे चमचे तूप घालतीये. तूप छान मेल्ट होऊन देऊयात आपण. आता तूप छान गरम झालं की यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आणि मंद आचेवरती हा रवा छानपैकी आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून काढायचा आहे. तर हे बघा, तर ह्याच्यातून छानपैकी सुगंध येईपर्यंत ना आपल्याला छानपैकी मंद आचेवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये थोडंसं तूप घालते अजून मी, कारण ड्राय वाटतोय. दोन चमचे मिक्स करून घ्यायचं. आता थोडासा गुलाबीसर रंगावरती आपण रवा भाजून घेऊयात आधी. फार वेळ नाही लागत, साधारण पाच मिनिटं लागतात, पाच ते सहा मिनिटं. आता हे बघा, रवा थोडासा गुलाबीसर रंगावर परतत आला की यामध्येच घालायचा आहे आपल्याला हे मुगाच्या डाळीचं जी भरड केली आहे किंवा रवा केलेला आहे ना तो घालायचा आणि तो सुद्धा रव्यासोबतच छानपैकी असा भाजून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपण मुगाची डाळ घातली की लगेचच त्याने हे बघा तूप शोषलेलं आहे. तर आता इथे नंतर हळूहळू आपल्याला तुपाची गरज लागणार आहे, तर तसं मी तूप ॲड करतेय आणि छानपैकी खमंग हे छानपैकी पीठ किंवा हा रवा भाजून घेतेय. तर इकडे आपला छानपैकी हा रवा भाजून होतोय तोपर्यंत आपण इकडे गुळाचं पाणी करून घेऊयात. गॅसवरती एक छोटंसं भांडं गरम व्हायला ठेवलंय, त्यामध्ये आता घालतेय मी दोन वाट्या पाणी आणि यामध्ये घालतेय मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ. गूळ आपल्याला या पाण्यामध्ये संपूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे.
आता साधारण पाच मिनटं झाली आहेत, हे मी भाजून घेते छानपैकी. आता कलरसुद्धा चेंज व्हायला सुरुवात झाली आहे, बघू शकाल इथे तुम्ही ह्या रव्याचा. तर यामध्येच आपल्याला घालायचे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्ससोबत सुद्धा या रव्यासोबत आपण छानपैकी भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. तर अजून एक साधारण दोन ते तीन मिनटं लागतील. इकडे गुळाचा पाक किंवा गुळाचं पाणी मी बनवून तयार करते. गूळ फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे आणि थोडासा उकळवून घ्यायचा आहे आणि मग या रव्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला ते घालून घ्यायचं आहे. साधारण टोटल इथे मला पाव वाटी तूप लागलेलं आहे. तर हे बघा, हा रवा साधारण पाच ते सात मिनटं झाली आहेत मी भाजून घेतेय आणि छानपैकी असा ब्राउनिश कलरवर भाजून झालाय. इतका सुंदर सुवास येतोय ना. आणि इकडे गुळाचं पाणी सुद्धा, गूळ संपूर्णपणे विरघळलेला आहे आणि हे गुळाचं पाणी आपल्याला छानपैकी अजून गूळ गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर साधारण तीन ते चार मिनटं छानपैकी उकळून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला या शिऱ्यामध्ये किंवा या रव्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, छान ब्राउनिश कलरवरती मी रवा भाजून घेतेय. असाच भाजायचा आहे, नाहीतर मग त्याची चव चांगली लागत नाही. अतिशय सुंदर सुगंध येतो या रव्या रवा भाजलेचा, क्या बात आहे. आता हे गुळाचं पाणी तीन ते चार मिनिटं आता मी उकळवून घेतेय आणि आपण लगेचच ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता इथे हे गुळाचं पाणी पण छानपैकी मी उकळवून घेतलंय. आता हे गुळाचं पाणी थोडं थोडं करत आपल्याला या रव्यामध्ये घालायचंय एकदम, कारण पसपसून अंगावरती येतं म्हणून थोडं थोडंच घालून घ्यायचं आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घातला तरी सुद्धा चालू शकतं, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. हे बघा, जसं जसं पाणी घालाल ना, मुगाची डाळ आहे त्याच्यामुळे पाणी आपसुकच ह्याच्यामध्ये आटल्या जातं. तर हे सर्व गुळाचं पाणी मी या शिऱ्यामध्ये किंवा रव्यामध्ये घालून घेतेय. हे बघा, ऑटोमॅटिक आटल्या जाते पाणी. तर हे बघा, सर्व मी गुळाचं पाणी ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही हा शिरा ना दुधामध्ये जरी केला तरी सुद्धा चालू शकतं, पण मग थोडं दूध घालून आधी दूध घालायचं आणि नंतर मग गूळ वरतून थोडं थोड्या वेळानंतर घालायचं, नाहीतर मग दूध आणि गूळ जर एकत्र केलं तर दूध नासू शकतं किंवा फाटू शकतं. तर हे बघा, हे संपूर्ण पाणी मी ह्याच्यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे.
आता यावरती झाकण ठेवतीये आणि साधारण चार ते पाच मिनिटं दणदणून ह्याला एक आपण वाफ काढून घेऊयात. तर आता हे बघा, पाच मिनिटं छानपैकी ह्याला मी दणदणून वाफ काढलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, आहा काय कलर दिसतोय बघू शकाल तुम्ही शिऱ्याचा. क्या बात आहे, जबरदस्त. असाच कलर यायला हवाय तरच शिऱ्याची चव छान लागते. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालते मी पाव चमचा वेलची पूड आणि गूळ आहे म्हटल्यानंतर थोडंसं जायफळ. जायफळ नेहमी असं किसूनच घालायचं, त्याचा स्वाद किंवा चव खूप छान उतरते. क्या बात आहे, का सुंदर सुगंध पसरलाय ना घरभर, क्या बात आहे. हे मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी ना तर ह्यावरतून एक साधारण एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं. म्हणजे हे वरतून जे आपण शिऱ्यामध्ये साजूक तूप घालतो ना त्याची चव खूप छान उतरते. तर हे मिक्स करून घ्यायचं. ड्रायफ्रुट्स किंवा सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. अतिशय भन्नाट आणि अतिशय सुंदर लागतो चवीला हा शिरा. इवन हा शिरा तुम्ही बाळंतिणीला सुद्धा देऊ शकता, अतिशय रुचकर लागतो आणि पौष्टिक देखील आहे. तर आता हा शिरा बनवून तयार आहे. आता मी गॅस बंद करतेय आणि आता हा शिरा आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा शिरा इथे मी तयार करून घेतलाय. बघू शकाल इथे तुम्ही, सुंदर कलर आलेला आहे आणि चव अफलातून लागते. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही हा सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता किंवा कधी पण गोडाचा पदार्थ करायचा तर हा शिरा जरूर करून बघा. इवन हा शिरा तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, कारण मुगाची डाळ आहे त्याच्यामुळे भरपूर पौष्टिक आहे. त्याच्यानंतर तुम्ही बाळंतिणीला सुद्धा हा शिरा देऊ शकता, कारण ह्या शिऱ्यामध्ये मुगाची डाळ आहे, अतिशय पौष्टिक देखील आहे. तर जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.